नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मुंबईचा फेमस वडापाव. सर्वच जण आवडीने खातात, सर्वांनाच आवडतो. मग पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कसा बनवला आपण हा मुंबईचा फेमस वडापाव, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. वडापाव बनवण्यासाठी इथे हे बटाटे मी चिरून पातेल्यामध्येच मी उकडत ठेवले होते. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा दोन तीन शिट्ट्या घेऊन उकडू शकता, म्हणून मी असे अर्धे चिरून पातेल्यामध्ये शिजवून घेतले. थंड झाल्यानंतर सर्व बटाट्याच्या अशा साली काढून घ्या. तीन शिट्ट्यामध्ये सुद्धा खूप छान बटाटा शिजला जातो. तर इथे सर्व आता बटाट्याच्या मी साली काढून घेत आहे. तर इथे आता सर्व बटाट्याच्या सालीही काढून झालेल्या आहेत. आपण आता हा बटाटा साईडला ठेवूया आणि याचं वाटण करून घेऊया आपण भाजीचं. एक मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये हिरवी मिरची तिखट आवडीनुसार तुमच्या, अद्रक, लसूण, कढीपत्ता हे सर्व घालून मिक्सरला भरड असं वाटून घ्या. तर इथे बघा अशा पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये थोडंसं तेल घाला. तेल थोडं आपलं तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घाला, अर्धा चमचा जिरे घाला, अर्धा चमचा हिंग आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते घाला. तेलामध्ये वाटण परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला. हळद घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्या. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. त्यानंतर याच्यामध्ये शिजवलेले जे बटाटे आहेत ते असे कुस्करून घालायचे. तुम्ही हे सगळे पोटॅटो स्मॅशरनी मॅश करून सुद्धा घालू शकता किंवा असे हाताने सुद्धा घालू शकता. तर आता हे सर्व घातल्यानंतर बटाटा व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. आजची रेसिपी आहे मुंबईचा फेमस वडापाव. तर इथे सर्व आता मिक्स करून झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. कोथिंबीर थोडी जास्त घालायची. कोथिंबीर पण मिक्स करून घ्या.
सर्व मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती आता दोन मिनिटासाठी झाकण ठेवा. छानपैकी आपल्या भाजीला वाफ येऊ दे. तरी ते आता दोन मिनटं झालेले आहेत आणि छानपैकी आपल्या भाजीला आता मस्त वाफ आलेले आहे. छान मसाला आणि बटाटा हा एकत्र शिजलेला आहे आता मसाल्यामध्ये. आता आपण भाजी पण बाजूला ठेवूया आणि वरचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, चिमूटभर खायचा सोडा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, ओवा हातावरती क्रश करून घाला आणि आधी सुरुवातीला सर्व मिक्स करून घ्या. त्यानंतर पाणी घेत घेत हे बॅटर तयार करा. जास्तही पातळ करायचं नाही आणि जास्तही आपण जाड करायचं नाही, म्हणून हे बॅटर पाणी घेत घेतच तयार करून घ्यायचं. तर इथे आता मी पाणी घेत घेत बॅटर हे तयार करून घेते. तर इथे आता हे बॅटर हे तयार झालेलं आहे पहा. इतपत असं हे पातळ बनवून घ्यायचं. आता आपण हे बॅटर साईडला ठेवूया. तरी ते बटाट्याच्या भाजीचे मी गोल असे वडे तयार केले, तुम्ही चपटे करू शकता. आपण आता वडा तळून घेऊया. बॅटरमध्ये एक एक गोळा असा बुडवून वडा तळून घेऊया. तर कढईमध्ये मी आधीच तेल तापत ठेवलं होतं. तेलही छान आता तापलेलं आहे. आपण आता सर्व वडे तळून घेऊया. बारीक गॅसवरती दोन्ही साईडनी खरपूस असे वडे हे तळून घ्या. तर इथे आता सर्व वडे मी तळून घेत आहे. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट करा. तर हे पहा, अशा पद्धतीने वडा आता तळून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे मी वडापावचा चुरा आवडतो म्हणून मी असा तेलामध्ये हे टाकलेला आहे. तुम्हालाही आवडत असेल तर अशा पद्धतीने हा चुरा करून घ्यायचा असा तळून. त्यानंतर मी मिरचीही तळून घेत आहे.
तर इथे छान अशी वडापावसोबत खाण्यासाठी मी मिरचीसुद्धा तळलेली आहे. आणि आता इथे वडापावही माझे तळून झालेले आहेत. तर एका डिशमध्ये मी आता सर्व करते. तर इथे मी आता डिशमध्ये हे वडापाव सगळे सर्व केलेले आहेत. आणि आपण जे खाण्यासाठी जो चुरा केला होता त्याचीही चटणी बनवली आहे लाल तिखट घालून अशी वड्यामध्ये घालण्यासाठी. हे पहा, आणि सोबत मिरचीसुद्धा मी तळून घेतलेली आहे. मग कशी वाटली ही माझी वडापाव रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.